टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
मामा फोन.
हॅलो,
अरे सचिन भैया बोलाल तर टायगर ग्रुपचे अध्यक्ष इथले का?
कुठून?
स- हॅलो साहेब नमस्कार.
हां नमस्कार
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आणि पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर. कोण बोलतोय आपण?
सर, मी राजपूत साहेब बोलतो महामार्गाहून.
अच्छा अच्छा, आपलेच पोर आहेत ते साहेब, ते आपले बसवकल्याणचे पोर आहेत आपले सर, सहकार्य करत त्यांना सोलापूर त्याचे पेशंट आहे त्यांना अर्जंटमध्ये पेशंट आहे, त्याला घेऊन चालले सोलापूरला, थोडं त्यांना.
त्याची बोलायची भाषा जरा वेगळीच आहे.
से मामा सांभाळू कोणती फाईन फाडरोस लगेच ऑनलाईन फोन पण लग काही बेरो कोणती तुम्ही.
ए बा, ए पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत, तर असं नाही येण्यासारखं बोलायचं, ठीक आहे? ऐकून घे.
हा
एक वर आलं रॉंग साईडनं, काय नाही, एक छोटीशी पावती मारतो झाली, एक सोडण्याचं इन्शुरन्स बी संपलेलं आहे, फक्त एक रॉंग साईडची पावती मारतो.
ठीक आहे साहेब, साहेब आपलेच पोर आहेत ते साहेब, आपलेच पोर आहेत, सहकार्य करा.
हो.
तुम्हाला कुठं काय सहकार्य लागला तुम्हाला मदत करू. हा हा हॅलो साहेब बोला ना.
हॅलो मामा सांभाळू कोणती मारोस.
हॅलो,
हां हां बोला की.
आपलेच पोर आहेत ते, सहकार्य करा. तुम्हाला कुठे काय मदत लागल्यास सांगा, एका फोनवर पूर्ण मदत करून टाकू.
हो हो दिलं सोडून दिलं. हो दिलं. हो हो बाया, दिलं सोडून दिलं.
ओके ओके चालेल, ओके धन्यवाद धन्यवाद.
हो साहेब असं काय करू नका जरा.
हो हो.
हॅलो मामा.
हॅलो,
हा धन्यवाद. हो सांभाळू कोणती एक तो मार भावजे आड सिरियस तो होतो.
सोडले मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल. सोडलं का?
हा सोडला मामा, तिने ऐकायला तयार नाही काय ना.
हा सोडलं सोडलं. असं ते पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतात, गोडीत बोलायचं, असं काय येण्यासारखं.
अहो मी मी गोडच बोललो स्टार्टिंगला, त्याने फाईन फाडायला लागलं लगेच.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, सोडलं ना?
हो चालतं मामा, धन्यवाद धन्यवाद हो.
ओके.